छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी परिसरात असलेल्या जैन मंदिराजवळ असलेल्या तीन मजली इमारतीमध्ये असलेल्या कापडच्या दुकानात आग लागल्याने एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाला आहे. ज्यात दोन पुरुष, तीन महिला आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून तपास करण्यात येत आहे. विशेष म्हणजे आता आग कशी लागली याचा तपास देखील केला जात असून काही प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे.
प्राथमिक माहितीनुसार सुरुवातीला कपड्याच्या बाहेर लावण्यात आलेल्या एका चार्जिंगच्या दुकानामध्ये जोराचा स्फोट झाला. यावेळी या दुकानातील चार्जिंगसाठी चार्ज लावण्यात आले होते. त्यामुळे वायरच्या माध्यमातून आग थेट दुकानात लागल्याचे चार्जिंग सॉकेटपर्यंत पोहोचली आणि दुकानात देखील आग लागली. कपड्याचे दुकान असल्याने काही वेळात आग संपूर्ण दुकानात आणि त्यानंतर इमारतीमध्ये पसरली. विशेष म्हणजे दुसऱ्या मजल्यावर आतमध्ये येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी एकच एंट्री आणि एक्झिट पॉईंट असल्याने खालच्या लोकांना वरती जाता आले नाही. त्यामुळे दुसऱ्या मजल्यावरील लोकांना वाचवण्यात अपयश आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.